नमस्कार, मी योगाचार्य ओंकारनाथ देवगिरी. तर रसिक हो, मी प्रचंड प्रचंड तपस्वी पुरुष आहे. कित्येक वर्ष मी योग साधना केली आणि योग साधनेच्या बळावरच मी कित्येक लोकांचं शरीर धंद्याला लावलंय. नाही, म्हणजे बारीक केलंय, योगाच्या माध्यमातून रोगमुक्त केलंय. आणि आज मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं एक प्रचंड मोठं असं चॅलेंज स्वीकारतोय आणि ते चॅलेंज आहे प्रसाद खांडेकर या लठ्ठ माणसाला बारीक करण्याचं. आजपासून प्रसादची योगा ट्रेनिंग सुरू. फक्त तो येण्याचा अवकाश आहे, येण्याचा अवकाश.
सर सर मी आलोय.
तू फक्त आला नाहीस, तू पसरलायस.
सर मी पसरलो तिथपर्यंत ठीक आहे, स्किट पसरायला देऊ नका.
अरे वा, असं जात. बरं, आपण सुरुवात करूया. जरा ही वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. मला सांग, मॅट आणलीस?
हा म्हणजे काय, एक मिनिट लगेच आणतो.
असं इकडे गेलं की इकडे. आता नवीन आहे ना, जरा ओळख वाढली की कुठे जायचं नेमकं कळेल मला. जमतंय, वा वा.
सर मॅट.
ही मॅट आहे, तुझ्या एवढीच फॅट आहे.
हा
एवढंच आणलेस का आणखी काय आहे?
हा तकिया बिकिया राहिलं थांबा
काय झोपायला आलायस? झोपायला आलायस? तकिया गादिया काय? मी तुला मॅट सांगितली होती की नाही? मॅट हे दिले ना, एवढं देवाने दिले ना, डबल बेड दिले ना, ही काथ्याची दिले ना ही मॅट.
सर. नाही नाही सर, ही कात्याची नाही, ही तात्यांची आहे.
मग
म्हणजे माझ्या आजोबांची. आजोबा पण झाडे, बाबा पण झाडे, मी पण झाडा. सर हा डबल बेड सिंगल बेड करायला आलोय सर.
तात्याची आलायस का नाही?
हा
आलायस का नाही? मग उचलती गादीने बाजूला कर, बाजूला कर.
हा हा हा
ठीक आहे मॅट.
हा सर मी काय बोलतो, या मॅटवर ही गादी ठेवू?
हा, अंथर बघू. हा हा, वनिताला बघितलंस?
हा नाही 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 सर, हे हे पुरे, हे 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 पुरेस आहे सर.
तिला तुझ्यावर ठेवू. झालं?
हा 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 सर, लगेच करतो तयारी.
झाली ना? आता ट्रेनिंग सुरू करायची ना? चल तयारीला लाग. हा, योग साधना करायची म्हणजे प्रचंड मेहनत लागते. हा, चपळाई पण लागते.
अरे
अरे काय करतोयस?
सर झाली तयारी, स्पीकर आला, वेफर्स, ब्रेड. हा सर झाली तयारी.
दोन बियर आणले असतेस तर बरं झालं असतं नाही का?
अरे ते विसरलो सर. पण सर दोनच का?
का म्हणजे अरे काय पिकनिकला आलायस?
तुम्ही नाही पित? नाही सर.
पिकनिक आलायस, टाकून देते, फेकून दे कुठेतरी. नाहीतर एक काम कर, फेकून देण्यापेक्षा कुठल्या तरी उपाशाला किंवा गरजूला देऊन टाक.
आओ गौरव,
वा, सीझन चेंज झालं पण अपमान अजून धकधक. चला चला सुरुवात करूया का नाही? तू आधी हे आवरून ठेव, माझ्या डोळ्यासमोर बाजूला कर. हा, याला दाखवतोच मी किती तयारीचा आहे ते.
मी आवडतो सर, तुम्ही मला जरा दाखवा.
इकडे.
वा वा, क्या बात, क्या बात.
हो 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 सर, हो सर, तुम्ही डोक्यावर पडलात.
हा, अरे याला शीर्षासन म्हणतात.
नाही ते शीर्षासन वगैरे ठीक आहे, पण आता नक्की बोलणार कुठून तुम्ही?
बोलणार कुठून? काय बोलणार कुठून? तू कुठून बोलतोस?
बोल. नाही नाही सर, काय डायरेक्ट डोक्यावर सॉलिड आहे सर.
म्हणजे योग साधना केली म्हणजे असंच नाही की आता तुला मी वृक्षासन दाखवतो.
वृक्षासन म्हणजे आई शपथ सर, एका सर एक मिनिट सर, मी काय बोलतो, आपण इथे नळीवर LED bulb लावूया. हो फुल असा लॅम्प वाटतो, लॅम्प म्हणजे असं पुस्तक बिस्तक वाचून
अरे जाड्या जाड्या, काय LED? LED तू LOAD लोडचा विचार कर.
इथे बाजूला दोन लोड लागले, ते मी मला कमी करायचे आहेत सर.
हा, कमी करायचेत का नाही?
हा
कमी करायचेत ना? हा मग चल, आता बघितलीस मी किती कठीण कठीण आसनं करू शकतो.
पण सर सॉलिड आहात तुम्ही, म्हणजे हे सगळं तुम्ही मला शिकवाल सर?
शिकवणार हो म्हणजे काय?
म्हणजे मला येईल आयुष्याचं, मला आवडेल शिकायला सर.
हो हो, फक्त त्याआधी मला तुझ्या शरीराचा अंदाज घेणं फार महत्वाचं.
हा हा बोला ना, बोला
मला सांग, तुझं वजन किती?
सर. तुम्ही तुमचं वजन पकडा ना, माझं कशाला पकडा
इथे आपण तुझ्या नाही, पहिला दिवस आहे त्यामुळे कदाचित जमीन सरकत असावी, नंतर मी जम बसवतो. आपण इथे तुझ्या वजनाबद्दल आलोय का नाही? तुझं वजन कमी करायला आलोय की नाही?
सर. हे जे काही तुम्ही चार वाक्य झाल्यावर माझ्या जीवावर ज्या उड्या मारताय ना सर,
हा, गप्प बस.
वा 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 वा.
माझा एव्हरेज पकडूया आपण, 100 पकडूया सर.
100 पकडायचं?
हा हो,
100 पकडायचं तर रसिक हो, एवढं मोठं चॅलेंज स्वीकारतोय की या प्रसाद खांडेकरचं 3 महिन्यात मी 15 किलो वजन कमी करणार. <laughs>
किती
15 किलो किती?
ए हट.
का हो
सर?
होईल सर.
हो हो होईल.
मी खूप प्रयत्न केला सर. मी डाएट केला, जिम लावली, जिम बंद आली, पण सर वजन नाही कमी झालं सर.
<laughs>
सर हे शक्य आहे सर?
हे केवळ योगाच्या सहाय्याने शक्य आहे.
हो हो
हो हो हो अगदी. आपण एक काम करूया, बस खाली.
हा हा हा
हा हा हा हा हा नाही करायचं फक्त. हा ताट बस.
हा
हा आपण आता ओम लावूया. पारंपरिक नको.
थुकला थुकला सर, लगेच थुकला. नकोच नको, फालतू नको आपण.
डोळे बंद कर, ताट बस
हा हा
आणि एक दीर्घ श्वास घे.
हा
आणि तोच घेतलेला श्वास सोडताना म्हण ओम.
Okay okay sir. प्र
ए प्र काय?
अरे वा, तुम्ही ओमकारचा ओम लावणार, मग मी प्रसादचा प्र नाही लावायचा काय? मला काय अर्थ आहे?
माझं नाव ओंकारनाथ म्हणून मी ओम लावत नाही रे.
नाही.
आपल्याकडे ओंकार लावण्याची पद्धत आहे ज्यामुळे आपल्या शरीरात कंपन निर्माण होतात. तुझ्या प्र लावल्यामुळे काय होणार आहे?
प्रयत्न करायला काय हरकत आहे सर?
तो राहू दे, तो नको, ओंकार नको, तो राहू दे.
नको सर.
हा
असू दे ओमकार, तो बरा पोरगा असू दे.
हो, पण त्याचा जोडीदार कसा आहे? म्हणजे नाही, म्हणजे
एवढा कॉन्फिडन्स.
नाही, ते राहू दे सगळं, ते सोडून दे. तू तू आपण एक आसन करूया, अनुलोम विलोम.
हा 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 हो हो, दाढी का काढली?
एक मिनिट. अरे ते श्वास घेताना नाकातोंडात जातात केस.
मग कशाला लावत होता खोट्या दाढी मिशा?
हाऊस नाही, हाऊस नाही.
आ या इकडे या.
नाही आता तू इकडे, खूप मोठी स्टोरी आहे.
आ
म्हणजे विदाऊट दाढीमिशीचे फोटो मी बॅनरवरती लावायचो, पण माझ्या क्लासला कुणी यायचं नाही. लहान लहान मुलं आहेत ना, अगदी मार्करने माझ्या फोटोला असे दाढीमिशा रंगवायचे. तिथून मला आयडिया मिळाली दाढीमिशांची.
आ
मग मी माझ्या फोटोला दाढीमिशा लावल्या. मग माझे योगाचे क्लास हाऊसफुल व्हायला लागले.
ओ
वा वा. आणि फार काही त्रास नाही रे दाढीमिशांचा, फक्त कधी कधी नाकातोंडात जाण्याची शक्यता असते एवढंच. म्हणजे अगदी सांगायचं झालं तर, म्हणजे पहिल्यांदा मी अनुलोम विलोम करताना खोट्या दाढीमिशा लावल्या आणि असा दाढीच्या केसांचा गुच्छ घापकन नाकात गेला.
हम्म
हा, अरे ही लपडी, ही लपडी कोणाची म्हणजे नाकातल्या खऱ्या केसांची आणि दाढी मिशांच्या खोट्या केसांची.
आ कोणाची?
हो, अरे बाहेरचे कोण, आतले आपले कोण, काहीच कळेना. हे घमासान युद्ध, हे घमासान युद्ध. तेव्हापासून मी अनुलोम विलोम करताना दाढी मिशी काढून ठेवतो. तू पण काढून टाक.
ओ काय करताय? खरी आहे खरी.
हो, पण ते तुला माहितीये, नाकातल्या केसांना कुठे माहितीये?
आमचं सगळं एकच असतं, सगळ्यांना सगळं माहिती आहे.
एकच असतं.
बघा या स्टोरीच्या नादात अनुलोम विलोम करायला लय विलोम होतोय. प्लीज चालू करूया आपण.
हो बरं करूया, चल. हे बघ.
हा, thank you sir.
Thank you का?
ऑल the best केलं ना?
अरे अरे प्रात्यक्षिक दाखवतोय मी.
हा हा हा
एका नागपुडीवर असा अंगठा ठेवायचा, दुसऱ्या नागपुडीनं श्वास घ्यायचा आणि घेतलेला श्वास दुसऱ्या नागपुडीनं सोडून द्यायचा.
हा हा.
श्वास घे, सोडून दे. आवाज कसला आला? बरं असो, आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करूया. श्वास घे, सोडून दे. परत आला आवाज, आवाज परत आला. कुठून आला
मला पण आला आवाज, मला पण आला.
आवाज?
मला
योगासन करताना हे पापड खातोस? हे अशी अशी हे हे पापड काही चव नाही, फालतू पापड.
सर तुमच्याच कंपनीचे आहेत.
तिकडे ठेव, तिकडे. ते नको, ते अनुलोम विलोम नको.
अहो लय भूक लागली हो. कित्येक वेळ झाला मी खाल्लं नाही, उपास आहे सर.
किती वेळ झाला म्हणजे कधी खाल्लं शेवटचं?
10 मिनिटापूर्वी.
अरे फुटून फुटून मरशील. उठ, ते अनुलोम विलोम तुझ्या नाही होणार. आपण तुला आसन सांगतो, तू पाद हस्तासन कर. काय झालं हसायला?
काय करूया
पाद हस्तासन
सर? माझं नाही होणार सर.
म्हणजे?
एक तर हसताना होत नाही,
अरे
प्लस आपणच करायचं, आपणच हसायचं ना.
अरे जाड्या, हे आसन आहे, आसनाचं नाव आहे. हे असं करतात, ऊर्ध्व दिशेला हात न्यायचे आणि खालच्या दिशेला असे पुन्हा ताणून न्यायचे.
हे एवढं हे सोपं आहे सर, हे होईल माझ्याने.
मग कर.
आता ऊर्ध्व दिशेने हात वरती नेलं, खाली येताना काहीतरी आदवं येतंय.
वा, शाबास. एवढी सोपी सोपी आसनं सांगतोय तुला आणि
हा मग हे कठीण आहे सर, हे सोपं काय, कठीण आहे लय.
ही कठीण आसनं आहेत, मग याला काय म्हणशील?
मग कुठलं?
ओ ओ वा वा.
ओ सर असंच थांबा थांबा रा.
काय करतोयस?
सर आमची घेतो आमची.
हा, अरे बाबाजी काय आता काय?
सर बोगद्यात ना कोकण रेल्वे चालली आहे, चिपळूणचं तिकीट पाहिजे काय
जाड्या जाड्या, याला याला चक्रासन म्हणतात.
सर?
बरं, याला चक्रासन म्हणतात.
हे एवढं कसं नाही सर, माझ्याने एवढं नाही होणार हो. कसं
अरे नाही होणार म्हणजे करावं लागणार. हे कमी करायचं का नाही? बरं दुसरं कर, त्रिकोणासन कर, त्रिकोणासन कर. हा त्रिकोण, हा कर्ण गेला.
सर? हे एवढं नाही होणार त्रिकोणासन, मी वर्तुळासन करू शकतो.
म्हणजे
याचे काय आहे?
तुझ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू कर्कटकानं भोसकी ना.